Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण सध्या लोम या ठिकाणी आहोत. तर अशोक विष्णू जाधव अ, राहणार लोम या ठिकाणी अतिशय सुंदर आणि देखणी एक साधी खिलार गाय आपण पाहतोय. एक नंबर. आता अ, ती दुधी वगैरे किती देते काय?
दूध आता तसं आम्ही एकच लिटर काढतो फक्त खोंडाला नाही, प- ही पहिलं कालवड तिचं.
हां, बाकी खोंडाला आतापर्यंत किती खोंड झाली? ही पहिलं म्हणजे सिमेस दिलं होतं साहेबांचं.
साहेबाचं. हा, साहेबाचं.
हां,
कुठे?
कालवडच आहे.
हम्म.
अति अतिशय जपणूक छान पद्धतीने अशी केलेली आहे त्यांना. एक नंबर. ही एक वासरू आहे. खोंड बाहेर आहे ना?
हो.
गाय आपली घरचीच नाही, म्हणजे वासरू आणलेलं.
हम्म, दुसरं वासरू आणलेलं होतं.
होय.
हा.
मग आता तुम्ही ती सांभाळून मोठं केलं. पहिला ह्याला खोंड झाला काय केला का इकला?
नाही नाही, पहिली ठीक आहे, पहिला कालवड, दुसरा कोण झाला.
ही पहिली अं, कालवड झाली ही आणि तो दुसरा खोंड झाला.
हं, आणि दुसरा कोण ते. हा.
आता खायला काय आणला? वाळक ओलं कसं?
रानात चराय फक्त चरण्यावर.
होय.
हा.
म्हणजे तुम्ही आता रिटायर झाल्यापासून?
म्हशी होत्या माझ्याकडे, आता इकडे काय पाळल्या ते म्हशी सात वर्ष, दहा वर्ष झाली.
होय होय. रिटायर झालेला किती वर्ष आलं तुम्ही? दहा वर्ष आले.
हो.
तेव्हापासून आता ह्यो बारदाना वाढवलाय तुम्ही.
हो, शाळेत पण खाली.
हां, बरं. आपलं त्यामुळे तब्येत तरी व्यवस्थित राहते.
उठ, त्याला उलट बोट आहे, खाली बसता येईल.
अतिशय सुंदर आणि सुरेख अशी ही देशी गाय पाहतोय आपण. मित्रांनो, नाद सर्वांना आहे आणि जपतात माणसं चांगली नाद. आता ते
हे बाय, हे बाय.
आता ते पोलीस दलामधून आत्ता निवृत्त झालेले आहेत, तरी त्यांना आपला चांगल्या पद्धतीनं नाद
चांगला खोंड हाडापिडा नाव लय सनकाटे.
दहा दहा दिवसाचे.
चांगला छान जपलेला आहे.
दहा दिवसात आहे.
हो.
एक नंबर हे वासरू पाहताय तुम्ही.
तोंडा बिंडाला चांगलं एक नंबर जातो म्हणे वासरू. आता डायरेक्ट तुम्ही सर्व सोडता, आपलं त्याला पचावं म्हणून थोडंसं दूध काढत असाल
हा, नाही नाही, घरी आपल्या घरी खायला दहा एक लिटर फक्त काढतो सकाळी.
बारक्या पोरांना.
हा. ती कालवड एक वर्ष सतरा महिने, सात सात महिन्याची तांबडी.
हम्म हम्म. आणि चराय असल्यामुळे त्यांचं व्यवस्थितपणा सर्व राहतो, अंग मोकळं होऊन जातं चरत चरत.
हम्म. तर मग आपण बी त्याच्या नादाने हिंडतो रानात.
तर तर त्यामुळं तर तब्येत व्यवस्थित राहते.
हम्म.
हे सोडा आपले घ्या.
हे फक्त त्याला दंताचं औषध द्यायला पाहिजे, तीन महिने झाले तेवढं दिलंय. ती जी आहे, ही जी ही जी आहे ती
होय.
Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आत्ता आपण सध्या लोम या ठिकाणी आहोत. तर अशोक विष्णू जाधव अ, राहणार लोम या ठिकाणी अतिशय सुंदर आणि देखणी एक साधी खिलार गाय आपण पाहतोय. एक नंबर. आता अ, ती दुधी वगैरे किती देते काय?
दुधाचं तसं आम्ही एकच लिटर काढतो फक्त खोंडाला ते.
हा, बाकी खोंडाला आतापर्यंत किती खोंड झाली?
नाही, प- ही पहिलं कालवड तिचं.
ही पहिलं म्हणजे सिमेस दिलं होतं साहेबांचं.
साहेबाचे. साहेबाचं.
हा,
कुठे?
कालवडच आहे.
हम्म.
अति अतिशय जपणूक छान पद्धतीने अशी केलेली आहे त्यांना. एक नंबर. ही एक वासरू आहे. खोंड बाहेर आहे ना?
हो.
गाय आपली घरचीच नाही, म्हणजे वासरू आणलेलं.
हम्म, दुसरं वासरू आणलेलं होतं.
होय.
हा.
मग आता तुम्ही ती सांभाळून मोठं केलं. पहिला ह्याला खोंड झाला काय केला का इकला?
नाही नाही, पहिली ठीक आहे, पहिला कालवड, दुसरा कोण झाला.
ही पहिली अं, कालवड झाली ही आणि तो दुसरा खोंड झाला.
हं, आणि दुसरा कोण ते. हा.
आता खायला काय आणला, वाळक ओलं कसं?
रानात चारा आहे फक्त चारण्यावर.
होय.
हा.
मग तुम्ही आता रिटायर झाल्यापासून?
म्हशी होत्या माझ्याकडे, आता इकडे काय पाहिलं तर म्हशी सात वर्ष होत्या.
होय होय. रिटायर झालेला किती वर्ष आलं तुम्ही?
दहा वर्ष झाली.
दहा वर्ष आले.
हो.
तेव्हापासून आता ह्यो बारदाना वाढवलाय तुम्ही.
हो, शाळेत खाली.
हा, बरं. आपलं त्यामुळे तब्येत तरी व्यवस्थित राहते.
उठ. उलट मोठ आहे, खाली बसता येईल मग.
अतिशय सुंदर आणि सुरेख अशी ही देशी गाय पाहतोय आपण. मित्रांनो, नाद सर्वांना आहे आणि जपतेत माणसं चांगली नाद. आता ते
हे बाय, हे तुझ्या बाहेर. उठ, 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 उठ. ती जी आहे, ही जी ही जी आहे ती
होय, चांगला खोंड हाडापिडा नाव लय सनकाटे.
दहा दहा दिवसाची.
दहा दिवसाचं आहे.
हं. खरंच चांगलं आहे बरं का. हम्म? पण म्हणणार नाही दहा दिवसाचं.
तोंडा बिंडाला चांगलं एक नंबर जातो म्हणे वासरू. आता डायरेक्ट तुम्ही सर्व सोडता, आपलं त्याला पोचावं म्हणून थोडंसं दूध काढत असाल
हा, नाही नाही, घरी आपल्या घरी खायला एक लिटर फक्त काढतो सकाळी.
बारक्या पोरांना.
हा. ती कालवड एक वर्ष सतरा महिने, सात सात महिन्याची तांबडी.
हम्म हम्म. आणि चराय असल्यामुळे त्यांचं व्यवस्थितपणा सर्व राहतो, अंग मोकळं होऊन जातं चरत चरत.
हम्म. तर मग आपण बी त्याच्या नादाने हिंडतो रानात.
तर तर त्यामुळं तर तब्येत व्यवस्थित राहते.
हम्म.
हे सोडा आपले घ्या.
हे फक्त त्याला जंताचं औषध द्यायला पाहिजे, तीन महिने झाले तेवढं दिलंय.
काय करणार नाही? तिला आम्ही सोडलीच नाही अहो.
उठ. हा काल अं, कोंड आहे नाही.
अहो, खोंड. अहो, त्याचं काय ते बांधायची अडचण होती सगळी.
हम्म, बोल झाली जरा.
हा? लय चावट आहे.
अं, सीमेश्वरचं आहे कसं काय?
सिमेंटचे.
होय.
हं.
गय बाकी अं, धनकडे म्हणजे मोठी गय चांगली.
दुधाला बी चांगली आहे. तिला आम्ही सोडलीच नाही अहो.
उठ. हा काल अं, कोंड आहे नाही.
अहो, खोंड. अहो, त्याचं काय ते बांधायची अडचण होती सगळी.
हम्म, बोल झाली जरा.
हा? लय चावट आहे.
अं, सीमेश्वरचं आहे कसं काय?
सिमेंटचे.
होय.
हं.
गय बाकी अं, धनकडे म्हणजे मोठी गय चांगली.
दुधाला बी चांगली आहे.